सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, मी आज आलेलो आहे मामांच्या गावाला, खानदेशात जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुकामध्ये भडगाव या गावाजवळ निंबोरा हे गाव आहे. कोटले निंबोरा हे आमचं आजोळ आहे. तर मामांच्या गावी आलेलो आहोत. हे बघा, आमच्या मामांचं शेती किती हिरवीगार आणि भरगच्च आहे. तर चला, आज विशेष शूटिंग घेऊया मामांच्या शेताची. हे राकेश मामांचं नवीन घर आहे, अंडर कन्स्ट्रक्शन आहे. लवकरच हे तयार होईल आणि आपल्या सर्व सबस्क्रायबर मित्रांना आपण आमंत्रित करू घर भरणीसाठी. आणि हे बघा, हे हॉकर्स आहेत दादा. हे दादा विक्रेते आहेत, छान भाजीपाला विकत आहेत.
बटाटा, हिरवी मिरची, बटाटा, वाल्या शेंगा, कोथमीर, हिरवी मिरची.
हे बघा, हे राकेश दादांचं घर दोन्ही दरवाजांकडे आहे, म्हणजे बोथ साईड त्याची एंट्री आहे. ह्या दरवाजातून त्या दरवाजात आपण आलेलो आहोत आणि हे विक्रेते दादा परत टर्न मारून इथे आलेले आहेत. त्यांची विक्री वगैरे चाललेली आहे आणि ते मोटरसायकलवर हे प्लास्टिकचे क्रेट घेऊन भाजीपाला वगैरे विकतात. खूप छान कन्सेप्ट आहे. आम्ही बाईक रायडर बघा किती तामझाम करतो, पण हे लो बजेट आणि अतिशय स्वस्त मस्त काम करत आहात. Very good. असे हे लोक कष्ट करणारे आणि मेहनती आहेत. Very very good. आणि हे चलतं फिरतं शॉप आहे बघा. इथे यांनी मस्तपैकी गाडी सजवलेली आहे आणि तिथे विविध प्रॉडक्ट विकता आहेत.
काय काय प्रॉडक्ट आहे?
मला हे कन्सेप्ट सुद्धा खूप आवडलेलं आहे. कौतुक वाटतं ह्या लोकांच्या जुगाडचं. Very good. हा चलता फिरता शॉपिंग मॉल आहे. मारुती ओमनी गाडी त्यांनी किती मस्त अरेंजमेंट केलेली आहे. खरंच ह्या लोकांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. जीवनोपयोगी अत्यावश्यक गोष्टी ते आपल्याला प्रत्येकाच्या घराजवळ पोचवतात.
खूप खूप छान, व्हेरी गुड. मित्रांनो, आता आपण शेताकडे फेरफटका मारूया. गावातनं आता आपण बाहेर पडलेलो आहोत आणि जरा शेतीकडे चक्कर मारूया. बाईक रायडर म्हटल्यानंतर माझी बाईक चालवण्याची हौस काही कमी होत नाही. राकेश मामांनी होंडा शाईन मोटरसायकल नवीन घेतलेली आहे आणि तिचा मी एक ट्रायल घेतो आहे. खूप स्मूथ आणि छान गाडी आहे होंडा शाईन. ह्या शेतात आता जे कडबा आहे ते कापण्याचं छोटंसं मशीन आहे. त्यांनी ते बघा इंजिन चालू केलेलं आहे आणि ते दादा मला प्रात्यक्षिक दाखवत आहेत. चारा कसा कट करून त्याचे बारीक तुकडे करतात, जेणेकरून गुरांना ते खायला सोपं पडतं. आधुनिक शेती तसं आधुनिक उपचार झालेले आहेत. मॉडर्न जमाना आता होत चाललेला आहे. शेतीत सुद्धा प्रगती होत आहे.
नमस्कार, आपण राकेश मामांच्या शेतात आलेलो आहोत.
हे इथं सीताफळ लावलेलं आहे 500 झाडं.
हां.
आणि आंतरपीक घेतलेलं आहे गव्हाचं.
ओके.
गहू पीक 4 महिन्याचं पीक आहे.
हां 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 हां.
पण सीताफळ आपलं कायमचं आहे, तर सीताफळामध्ये आंतरपीक म्हणून गहू पीक लावलेलं आहे.
ओके. सीताफळाचे झाडं कुठे आहेत?
सीताफळचे झाडं आहे इथे. लहान आहे झाडं.
हां, लहान झाड आहेत हे.
जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत आंतरपीक आपल्याला घेता येईल त्याच्या.
बरं बरं. हे सीताफळाचे लहान लहान झाडं आहेत हे.
हे हां हां हां, हे 6 बाय 6वर लावलेले आहेत आणि असं 13चं अंतर आहे.
ओके. तर हे पण आहे.
हां, हे इथं.
हे इथे आहे सीताफळाचं झाड.
ते पुढे. आणि ट्रॅक्टर नसल्यामुळे, मशीन घुसल्यामुळे हा गॅप पडलेला आहे इथं.
अच्छा, कशामुळे गॅप पडलाय?
कारण ते मशीन दोनच सऱ्या घेत होते, नंतर मग हे सीताफळ झाड निघालं असतं ना, त्याच्यामुळे हे अंतरनेच घेतलं, नाही तर मग गाडी बैलजोडीने पेरावं लागलं असतं.
हां हां हां. बर बर बर.
ते आता हां हां, आंतरपीक.
आणि हे गव्हाचं पीक आहे, आंतरपीक ॲडिशनल.
हां, आणि पावसाळ्यात मूंग घेतला होता इथं आंतरपीक म्हणून
अरे वा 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 वा, छान. ही आहे आमची खान्देशातील शेती. राकेश मामांनी गहू पेरलेला आहे आंतरपीक म्हणून आणि मध्ये सीताफळाचं हे लागवड केलेली आहे.
सीताफळमध्ये.
थोड्याच महिन्यांनी त्याची वाढ होईल.
त्याच्यामुळे तर त्याला बी पाणी मिळून जातं.
ठिबक टाकल्यामुळे ते सीताफळाला पाणी पण मिळेल आणि इतर पिकांना पण पाणी मिळेल. छान. हो, राकेश दादांच्या शेतात विहीर आहे. बघा, विहीर सिमेंट कॉन्क्रीटने बांधलेली आहे.
हां राकेश दादा, ही विहीरची साईज काय आहे?
विहीर अशी गोलाईला जो 12 फुटाची आहे आणि खोल म्हणजे तिची डीप 60 फूट आहे
हां हां. अच्छा, 60 फूट खोल आहे, 45 फूट पाणी.
आणि 45 फूट पाणी आहे तिला. हे पाटावर पाणी आलं म्हणजे तिला 6 महिने पाणी राहिलं नको उन्हाळ्यापर्यंत.
हां, म्हणजे पाण्याचा स्टोरेज चांगला राहतं.
पाणी स्टोरेज चांगला आहे अजून.
आणि ह्या ज्या रिंग आहेत हे सिमेंट 10 रिंग्स आहेत, सिमेंट कॉन्क्रीटच्या रिंग ओतलेल्या आहेत.
या 10 रिंगा ओतलेल्या आहेत.
आणि ह्या पाण्याचं जे आहे वापर तुम्ही कुठे कुठे करतात?
हे मका पिकाला ठिबकमध्ये, गहूला, गहू पिकाला पूर्ण.
अच्छा, बरं. इथे मोटर लावलेली आहे, जलपरी लावलेली आहे.
हा जलपरी.
ही मोटर जी आहे पाण्यातच राहते विहिरीमध्ये. या
पूर्वी जुन्या मोटर राहायच्या, इथे हे ठेवण राहायचे तिला ठेवण.
हां, जुन्या मोटरीला इथे बेस असायचा आणि त्याच्यातनं मग तिला आपण तिला
जुन्या जुन्या हां हां पाईप टाकून वरती घ्यायचं.
आणि ही जलपरी जी आहे ही ठिबकसाठी स्पेशल आहे, म्हणजे पाईपलाईन केलेली आहे.
पाईपलाईन केली. हे फिल्टर ठिबकसाठी.
एका वेळी तुम्ही पाण्याचा भरणा केला तर किती तास पाणी चालतं?
लाईट असते 8 तासांची, 8 तास चालते बा विहीर, 8 तास हां
हां, अच्छा अच्छा, 8 तास सुद्धा पाणी ते देत राहते.
देत राहते. आणि ठिबकला 5-6 तास किंवा 8 तास बी चालू शकते 2-3 ठिकाणी.
ओके Okay okay.
ठिबकला रात्रीचं बी सोडता येतो, सुरू करून दिलं की ऑटोने ऑटोमॅटिक
हो, मग हा ऑटोमॅटिक तुम्ही का म्हणजे मोटर चालू करायची, ठिबकद्वारा पाणी आपोआप येणार. आणि ठिबकचा एक फायदा काय आहे की पाणी जास्त वेस्टेज जात नाही, नेमक्या मुळाशीच पाणी जातं आणि पाणी कमी लागतं.
वेस्टेज जात नाही आणि कमी लागतं.
Very good. हे गव्हाचं शेत आहे, मध्ये मध्ये हे सीताफळाचे रोप लहान रोपलं आहेत, पावसाळ्यात लावलेले आहेत.
लहान रोपं लावलेले पावसाळ्यात लावलेले ते.
थोड्याच दिवसांनी हे सीताफळाचं झाड मोठं होणार आणि मग हे आंतरपीक म्हणून गव्हाची लावणी केलेली आहे. पण सीताफळ मेन प्रॉडक्ट आहे. राकेश दादा, हे सीताफळाचं झाड जे आहे किती वर्ष चालणार?
ते 20-25 वर्ष चालतं.
अच्छा, आता सुरुवात आता जस्ट झालेली आहे.
सुरुवात 4-5 वर्षांनी सुरू होणार ते, मोठं झालं
अच्छा, साधारणतः 4 ते 5 वर्षामध्ये फळ वगैरे लागणार.
5 वर्षांनी फळ वगैरे लागणार त्याला.
मग तुम्हाला 5 वर्षापर्यंत ह्या
आता जतन करायचं आणि त्याला पाणी वगैरे द्यायचं आणि पाणी कमी लागतं त्या पिकाला थोडं उन्हाळ्यात
जोपासना करायची आहे. अच्छा, सीताफळाला पाण्याचं तसं गरज कमीच असते.
कमीच असते, फक्त ते वाढीपुरतं त्याला पाहिजे.
ओके. अच्छा, तिकडे मोठे झाड आहेत ते आपण बघूया.
मोठे झाड हां
आणि बांधावर कुठली झाडं आहेत?
ते निंबाचे झाड
निंब आहे. Very good.
हे राकेशदादांनी बांधावर लिंबाचे पण झाड लावलेलं आहे. आता ते त्याची आणखी लावणी करणार आहेत. मग ते हे पूर्ण बांध भरून त्यांना स्वच्छ करून लिंबाचे झाड लावणार आहेत.
हां, पूर्ण स्वच्छ करून इथं.
त्यामुळे मग ते हे ॲडिशनल त्यांचं उत्पन्न वाढेल. हे रोख उत्पन्न देणारी पिकं आहेत. हां
आणि इथं जर पाणी काढायचं राहिलं तर हे ओपन करायचं इथं.
हां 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 ओके.
मग सर्व मोटारीचं पाणी इथंच निघतं. असे 4-5 पिलोर आहेत बांधाला, प्रत्येक बांधाला.
हां हां अच्छा.
हां.
नाही, मग हे एकमेकाला कनेक्ट कसे करायचे?
नाही, हे जे आहेत ना, हे ठिबकचे आहेत. आता हे ठिबक बंद आहे सध्या.
अच्छा.
आता हे ओपन पाणी भरतो ना आपण, ओपन पाण्यामुळे आपल्याला हे पूर्ण क्षेत्र भरता येतं.
हां हां. बरं बरं बरं.
ही ठिबक काढायची आणि इकडे टाकायची आता ती याला सीताफळला आडवी.
हे बघा, हे सीताफळाचे मोठे झाड आहेत राखेदारांच्या शेतामध्ये. बघा किती प्रचंड प्रमाणात हे सीताफळाचं झाड लागलेले आहेत आणि हे 5 वर्षापासून पेरलेले आहेत.
5 वर्ष.
5 वर्षापासून त्याची जोपासना केलेली आहे. राकेश दादा, हे 5 वर्षापूर्वीचं पेरणी आहे सीताफळाची.
लावणी केलेली.
मग आता याला फळं कधी येतात?
फळं जवळ 4 वर्षापासून सुरू झालं. 4 वर्षात मागच्या वर्षी आले होते आणि त्याच्या मागच्या वर्षी थोडे कमी आले होते.
अच्छा, कमी आले तर आता याच्या पुढे ते चांगले राहणार.
आता याच्या पुढे चांगले येणार, त्याची कटाई करावं लागते पूर्ण मे महिन्यात.
हा, हे झाड जे आहे याचं लाईफ किती असतं पुढे?
हे 20-25 वर्षापर्यंत.
20 वर्ष. म्हणजे पहिले 5 वर्ष आपण जर सोडलेत तर 15 वर्ष आपल्याला ते आउटपुट देत राहणार, फळं देत राहणार.
हां हां, 15 आउट. हां,
Very good.
आणि ढोरं वगैरे खात नाही त्यांना काही. हां, जनावरं खात खातात.
अच्छा, जनावर वगैरे खात नाहीत, गाई म्हशी बैल वगैरे काही खात नाहीत. आणि मग याची तुम्ही हे कशी करतात, निगा कशी करतात?
मे महिन्यात त्यांची छाटणी करून घ्यायची, कटिंग, आणि पानगळ होऊन जाते ती.
हां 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 हां, पानगळ म्हणजे हे पानं पडलेली आहेत.
आणि हां हां, आणि पावसाळा लागला की ॲटोमॅटिक ते हिरवळ होतं आणि त्याला बार लागतो.
मग हे बरं, मग हे पानगळ पडलेली आहे ती साफसूफ कशी करतात?
मग ते खत म्हणूनच तिथं उपयोगात होऊन जातं ते.
तिथल्या तिथे जागेवरच ते.
हां हां हां,
अच्छा, ओके. ही पानगळ जी आहे.
आणि 2-3 टारले खत द्यावं लागतात मग नंतर.
बरं बरं.
आता हे तयार करायचं, आता हे मे महिन्यातच तयार होईल सर्व पूर्ण.
मग तुम्ही 2-3 ट्रॉली खतं जे आहेत, 3 ट्रॉली खतं जे शेणखत, अच्छा, हां, म्हणजे नैसर्गिक आहे ते आणि त्याच्याने पीक पण चांगलं जोमात येतं.
3 टारले शेणखत, शेणखत. हां हां हां.
कृत्रिम फवारणी वगैरे करत नाहीत?
फवारणी 1-2 असते मिलीबगसाठी. हां, ते पिठे रोग म्हणून येतो ना, त्याच्यासाठी असते ती.
हां, ती कशासाठी असते? हां हां, ओके.
आपण आता सीताफळाच्या बागेत चाललेलो आहोत. फळात आता आता फळाचा सीझन कधी आहे?
आता फळाचं सीझन सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये 2 महिनेच चालतं सीझन, सप्टेंबर ऑक्टोबर दिवाळीच्या पिरियडमध्ये.
अच्छा अच्छा. म्हणजे सीताफळाचं जे उत्पन्न जे आहे हे तुम्ही पुढे कसं शिफ्ट करतात, ट्रान्सफर कसं करतात?
हे आता लेबर लावून तोडून घ्यायचे त्यांना आणि मार्केटला जाऊ द्यायचं, मोठ्या मार्केटला, चाळीसगाव मार्केटला.
हां हां. अच्छा, मार्केटला व्यापारी येतात की तुम्ही स्वतः नेऊन घेतात?
नाही, स्वतः न्यावं लागतं गाडी भाडं.
बरं बरं. मग
आणि जर एखादा व्यापारी जर त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतला पूर्ण, मग तो स्वतः तोडून घेऊन जातो.
हां हां, स्वतः तोडून घेऊन जातो इथून. त्याच्या मग तो कशाने आणतो, ते टेम्पोतनं आणतो, ट्रकमध्ये वगैरे?
तो टेम्पोने घेऊन जातो, ट्रकने.
जास्त सामान असेल, जास्त क्वांटिटी असेल तर
हां, किंवा रिक्षेने. जास्त क्वांटिटी राहिली की मग मोठी गाडीने घेऊन.
मोठ्या गाडीतनं. हे राकेशदारांच्या शेतामध्ये पाटाच्या पाण्याची चारी आहे. आता सध्या तूर्त ते पाण्याची चारी बंद आहे, भरणा झालेला आहे, त्यामुळे ही पाणी सध्या बंद केलेलं आहे.
बरं झालेलं आहे.
पण ही बघा चारी अजून ओलीच आहे. आणि हे जे सीताफळाचं पीक आहे, मध्ये मध्ये भरपूर गॅप आहे, तर याच्यामध्ये आता आंतरपीक घेता नाही येणार. पण सीताफळाचं झाड पहिले 4 वर्ष जे छोटंसं असतं त्या दरम्यान आपण आंतरपीक घेऊ शकतो. पण एकदा हे जर झाडं मोठी झालीत तर आंतरपिकाला मग ते सावलीमुळे प्रॉब्लेम होतो आणि मग तेवढं आंतरपिकाचं जसं गहू, हरभरा, मका वगैरे याच्यातनं काही आपल्याला फायदा नाही होत, उत्पन्न कमी येणार आणि मग ते मशागतीलाच जास्त महाग पडणार.
मग उत्पन्न येत नाही.
म्हणून मग फक्त आता सीताफळ एक सीताफळ याचंच प्रोडक्शन केलं जातं. आणि ही जे खाली तण वगैरे आहे याचे कसं तुम्ही काढतात वगैरे?
ते तणनाशक मारून पावसाळ्यात, हां, फवारणी मारून.
अच्छा, तणनाशक फवारणी मारून किंवा मग मजूर लावून तेवढं तण काढून घेतात.
नाही तर मग ट्रॅक्टरने आपलं तयार करून.
अच्छा. हां, किती सीताफळाची तुमची किती एकर जमीन आहे?
ही 1.5 एकर आहे.
1.5 एकर जमीन आहे.
आणि इकडे एकरभर लावलेले आहे.
अच्छा, आणि नवीन एक एकर तुम्हाला पेरणी केलेली आहे.
हां,
तर आता हे 1.5 एकरमध्ये तुम्हाला किती फळझाडं आहेत ते?
हे 700 झाड आहे.
700 झाड आहेत. 20 वर्ष याचं लाईफ आहे. सुरुवातीचे 5 वर्षे त्याला जोपासनाच केली पाहिजे. नंतरचे 15 वर्षे हे आपल्याला आउटपुट देत राहणार, प्रोडक्शन देत राहणार सीताफळाचं जे.
आता याला पाऊस पाणी द्यायचं काम नाही, उन्हाळ्यात पण नाही काहीच.
हां, आणि आता हे झाडं एवढे मोठे झालेत की यांना वेगळं पाणी द्यायची गरज नाही किंवा फार जोपासना करायची गरज नाही.
नैसर्गिक.
मक्याच्या पिकात आपण आलेलो आहोत. या शेतात मका पण पेरलेला आहे.
राकेश दादा, हे किती एकरचं क्षेत्र आहे मक्यासाठीचं?
हे 4 एकर.
4 एकर आहे. किती महिन्यापर्यंत हे पूर्ण तयार होतं?
4 महिन्यापर्यंत तयार होतं.
4 महिने तयार होतं. अच्छा, याच्यात जोपासना करण्यासाठी काय काय करायला लागणार?
ते मग खतं वगैरे द्यावं लागतात, मटेरियल वगैरे, काही फवारणी करावं लागते, आई तणनाशक मारावं लागते.
अच्छा, तणनाशक, कीटकनाशक मारावं लागतं.
हां, ट्रॅक्टरनेच पेरलेलं आहे.
ट्रॅक्टरनेच पेरलेलं आहे. हा, त्याला मजूर किती लागतात काम करण्यासाठी?
सध्या तर काही लागत नाही, फक्त ते आपलं निंदणीला खर्च लागत नाही, तणनाशक मारलं जातं
हो. आणि ट्रॅक्टरने ही किती तुम्ही 4 बिघे 4 एकर शेती केलेली आहे, तर ट्रॅक्टरने काम करताना किती पिरियड लागतो 4 एकरसाठी?
फक्त. कापणी. हां हां. 4 एकरसाठी 2-3 तास, 3 तासात.
3 तास. अरे, पूर्ण दिवस पण नाही लागत.
नाही नाही, 3-4 तास, 3-4 तासात.
3 तासात एवढी पेरणी होऊन जाते. आणि हे पीक काढताना मग कसं काढतात?
ते मजुरानेच काढावं लागतं, म्हणजे
हे पण शेत याच्यातनं मशिनरीने काढता येतात का?
मशीन काढायचं म्हणजे ते अगोदर मका मोडावा लागतो, ते जमा करून मग मशिनरीने काढावा लागतो एक ठिकाणी जमा करून.
हां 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 हां. बरं बरं. मग डायरेक्ट मशीनने कापणी वगैरे पण होते?
हो हो, ते पण ते मशीन होते ना, होते आपल्याकडे व्यवस्था नाही तशी.
तो आपल्याकडे सध्या उपलब्ध नाही आहे.
हां.
म्हणजे या क्षेत्रात ते मका पीक कापणीचं वगैरे मशीन सध्या नाही आहे, पण इतर ठिकाणी आहे असं ऐकलं आहे मी.
हम्म, हम्म. आहे आहे आहे. ऊस निघतो
म्हणजे ते कापून पण देतात आणि कणीस पण आपल्याकडे कट करून देतात आणि मकाही निघतो.
आणि मका पण निघतो त्याच्या निघतो.
अरे वा वा वा, छान छान छान. मग भविष्यात तुमचा काही प्लॅनिंग आहे का अशी मशिनरीद्वारे काम करायचं?
मग यायला पाहिजे तशी मशिनरी. हां,
मशिनरी यायला पाहिजे. हा, कारण मजुरांना मजुरी देणे हे आता थोडंसं महाग व्हायला लागलं आहे.
महाग झाला, महाग झाला.
मशिनरी कसं कमी वेळेत जास्त काम होऊन जातं आणि तेवढी मजुरी नाही लागत.
नाही.
अच्छा, हा सुद्धा मकाच आहे, बरोबर आहे.
हं.
आणि मधल्या सेक्शनमध्ये हा नाला आहे. पावसाळ्यात ह्या नाल्याला फुल पाणी असतं. आता सध्या हा कोरडाच आहे, पण पाटाला वगैरे जर पाणी आलं तर मग ह्या नाल्यातनं पाणी रन होतं आणि जेणेकरून ह्या नाल्यातलं पाणी जे आहे विहिरींकडे स्टोरेज होऊन विहीर फुल भरून जातात.
पाणी विहिरींना फायदा होतो.
तर हा मका आहे आणि हा सुद्धा मकाच आहे इकडे. हे खारुताई ने बघा कसं स्टोरेज करून ठेवलेलं आहे. कपाशीचं जे बोंड आहेत त्याचा कोपऱ्याला होतं, त्याचं पीक वगैरे निघालं की हा कापूस त्यांनी बघा तोंडात धरून वरती आणलेला आहे आणि त्यातली जी सरकी आहे ती सरकी ते खातात नंतर.
कोपऱ्याला होतं ते जास्त.
निसर्गाने यांना पण एक शक्ती दिलेली आहे.
हे बघा, भरपूर ठिकाणी त्यांनी ते आणि हा कापूस मग पडून राहिलेला आहे आणि सरकी त्यांनी खाऊन टाकलेली आहे किंवा स्टोरेज करून ठेवलेली आहे. खूप छान.
टाकलेली इथे.
ही पण एक राकेशदादांच्या शेतामध्ये ही सुद्धा एक विहीर आहे आणि स्टोरेज म्हणून काम करते आहे. बघा, हे नाल्याच्या बाजूलाच ही विहीर आहे, त्यामुळे जसं पाटाला पाणी आलं की ही विहीर तुडुंब भरलेली असते आणि त्यांनी ह्या पाईपद्वारे ही जी लाईन आहे शेताच्या त्या टोकापर्यंत पसरवलेली आहे. ठिबकद्वारा शेती करतात, त्यामुळे त्यांचा पाण्याची बचत होते आणि पाणी बराच वेळ चालत राहतं.
स्टोरेज म्हणून
हां, इकडे पण स्टोरेज आहे, इकडे पण जुनं स्टोरेज आहे, पण ही जास्त आता मेन आहे मुख्य स्टोरेज. आधी ह्या बाजूला स्लॅबवर मोटर लावायचे आणि मग तो पाईप खाली जायचा, मग त्यात ते एअर पकडली वगैरे, ते जुनी पद्धत.
जुनी पद्धत आता जलपरी.
आता हे जलपरी डायरेक्ट पाण्यातच राहते, त्यामुळे जो फुटबॉलचा वगैरे खर्च आहे तो कमी होतो
खाली असतं ना त्याला.
आणि त्याची लेवल पूर्ण तळापर्यंत आपण त्या पाणी उपसू शकतो. Very good.
आणि इकडे ते आपण बेड्याकडे आलो ना, ही जी पाईपलाईन आहे ना, ही पूर्ण तिकडे जाते पाणी.
हां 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 हां, ही पाईपलाईन थ्रूआउट तिकडे रन झालेली आहे.
हां, जे मी बुच ओपन केलं ना तिथं पण निघतं पाणी ते.
हां, तिथपर्यंत रन केलेली आहे. Very good.
आणि दुसऱ्या पाईपलाईनला जॉईन केलं की इकडून जातं
इकडून पाणी रन होतं, पूर्ण क्षेत्र त्या पाण्याने आपण हे करू शकतो, ओलं करू शकतो, वापरू शकतो.
पूर्ण शेत. इकडं टोकाला एक क्षेत्र.
आता आपण तूर काढलेली आहे आणि ते क्षेत्र मोकळं झालेलं आहे, तिथे मग हे ॲडिशनल हे भुईमुग म्हणून भुईमुगाची पेरणी केलेली आहे.
हां, तिथं भुईमुग घेता येतं.
ही पट्टी भुईमुगाची आहे झालेली तयार. Very good.
आणि अजून बाजरी बी घेता येते
हा, आंतरपीक म्हणून बाजरीसुद्धा घेता येईल, भुईमुग घेता येईल.
पूर्ण तूर काढल्यानंतर.
तूर काढल्यानंतर जो गॅप उरतो त्याच्यात हे बाजरी किंवा भुईमुग याची आपण पेरणी करू शकतो, जोपासना करू शकतो.
भुईमुग.
मित्रांनो, तुम्हाला आमच्या खान्देशातील शेती कशी वाटली नक्कीच कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.